नमस्कार, माझे नाव गणेश एकनाथ पानसरे, राहणार नायगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझ्याकडे पंधरा एकर क्षेत्र आहे. एक दहा वर्षापासून शेती करतो आहे. शेतीमध्ये नव्याने बदल करत चाललो आहे. त्यामध्ये प्रामुख्याने माझ्याकडे मुख्य पीक असतं ते कांदा, शिमला मिरची आणि कोबी. तर शिमला मिरचीमध्ये एक चार एकरवर मी आता शेडनेट केले. त्यात मी जास्त करून I C एलचे लिक्विड खतं वापरतो. I C एलच्या सध्याच्या फॉर्मेशनमध्ये ग्रेड भरपूर आहे, खतांची क्वालिटी चांगली आहे, प्युअरिटी चांगली आहे, पाण्यात विरघळण्याचं प्रमाण उत्तम आहे. आणि त्यामध्ये वापरत असताना त्यांनी बनवलेले नवीन अपग्रेडेड जसं कॅल्शियम मिक्स आहे, मॅग्नेशियम मिक्स आहे, फेरस मिक्स आहे, या नवनवीन ग्रेड या शेतकऱ्यांना फायदेशीर आहे. आणि त्या पिकाच्या वेळोवेळी टप्प्यावर त्यांना जे पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्य पाहिजे ते पण त्यामधून मिळतात. त्यातलीच एक ग्रेड माझ्यासाठी या शिमला मिरचीमध्ये बेस्ट ठरली, ती म्हणजे
Wave Beats Music.
Zero पंचावन्न पंधरा प्लस पाच टक्के कॅल्शियम ऑक्साईड. हिचा मी जास्त प्रमाणात वापर केला. त्यामुळे माझ्याकडे देठाची मजबूती चांगली भेटली, फळाची साईज चांगली भेटली आणि चमक आणि चकाकी, जेणेकरून माझा माल सर्व आजपर्यंत मी मॉललाच विकतोय. माझ्या शेतामध्ये मी तेवीस मार्च दोन हजार चोवीसला शिमला मिरचीची लागवड केली होती शेडनेटमध्ये. त्याच्यामध्ये जसं फ्लावरिंग लागली, एक पन्नास दिवसानंतर मी याची डोसेस सुरू केले कॅल्सीफ्लॉसचे झिरो पंचावन्न पंधरा प्लस कॅल्शियम ऑक्साईडचे. तर कॅल्शियमच्या वापरामुळं मी दर पंधरा दिवसांनी पिकाला कॅल्शियमची गरज भरपूर असते. खुडपिकामध्ये कॅल्शियमची मात्रा ही जास्त प्रमाणात हवी असते पिकाला. त्यामध्ये शिमला मिरचीमध्ये जास्तच किचकट आहे, मायक्रोन्यूट्रनची खूप आवश्यकता त्यामध्ये असते. तर कॅल्शियमची गरज भागवण्यासाठी दर पंधरा दिवसांनी मी झिरो पंचावन्न पंधरा plus calcium oxide, calcium oxide फॉर्ममध्ये असल्यामुळं ते पिकाला योग्य मिळायचं. त्यामुळं पिकाची चमक, शायनिंग आणि देठाची क्वालिटी ही पण चांगल्या प्रकारे भेटली. फॉस्फरस असल्यामुळे आणि झिरो नत्रा असल्यामुळं मला त्याचं पेऱ्यातलं अंतर कंट्रोल ठेवण्यात आलं, जेणेकरून मी आज नऊ महिने प्लॉट चालवतोय. I C L कंपनीच्या कॅल्सिफॉस या प्रोडक्टच्या वापरामुळे मला असा जोमदार असा फायदा झाला.